मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 28. There are no shortcuts to success. Mamma! Living एरियात पाऊल ठेवताच जियाची हाक. धावत येत मिठी. मम्माच्या तब्येतीची चौकशी. मी छान आहे सांगत मेघाने जिया आर्यासोबत बच्चे कंपनीला हातपाय धुण्यास पिटाळले आणि पुढच्याच क्षणी भाभी करत श्वेता पाठून गळ्यात पडलीच. मेघा, ये क्या हुआ यहाँ? तिच्या मानेकडे बोट दाखवत रिधिमा मोठ्या डोळ्यांनी पाहत होती. कुठे? काय झालं? कानाखाली गळ्यावर हात फिरवत तीही घाबरली. मंगळसूत्रामुळे काही रॅश आला आहे का? कालपासून सतत दागिने घातले म्हणून. प्यार की निशानी. डोळे मिचकावत रिधिमाची कानात खुसफुस. श्वेताही मिश्किल हसत होती. अन दोघींची थट्टा लक्षात येताच मेघाचा फटका श्वेताला बसला. रिधुदी, not there. मेघाची लिपस्टिक गायब आहे. श्वेताची ओठांकडे नजर अन मेघाने डोळे गच्च मिटलेच. श्वेता, मी आज लिपस्टिक लावलीच नव्हती. तिला दूर सारतच होती की रिधिमाने पकडलं. क्यू भाईने मना किया? गुदगुल्या करत रिधिमा छळत होती. दोघींच्या हातातून निसटत किचन बाहेरच निघाली. काहीही बोलतात या दोघी, अशी थट्टा करतात का, तेही स्वतःच्या भाईंबद्दल? माझ्या लाडक्या नणंदांनो, प्लीज हे असं काही तुमच्या भाईसमोर बोलू नका, नाहीतर माझं काही खरं नाही. आधीच घोषणा केली आहे आमच्या साहेबांनी, हम प्यार ही इतना करेंगे म्हणे. बदमाश राजीव. अन अचानक तो जिन्यावरून उतरताना दिसला. भुवया उडवत मिश्किल हसला. कहाँ चली मेरी तितली? बीस्ट का नाम लिया और बीस्ट हाजिर. पण हे ब्रेनी बीस्ट आम्हाला खूप प्रिय आहेत. मान खाली घालत गालावर लाजरे हसू सावरत ती देवघराकडे निघाली. देवघरातील तेवणारा दिवा, उदबत्तीचा पवित्र सुवास, जिया, आर्या आणि मेघाच्या मधुर आवाजातील शुभं करोती कल्याणम. मंगलमय सांजवेळ. तिघींच्या आरतीच्या आवाजाने एक एक करून सर्वच नातेवाईक देवघराकडे ओढले गेले. लहान थोर सर्वच हात जोडून उभे. मेहरा कुटुंबात प्रथमच तिन्ही सांजेला देवघरात दिवा लागत होता, तेही नव्या सुनेच्या हातून. नवीन बदल घडत होते. पण त्यांचं कौतुकाने स्वागत करण्यास मम्मीजी, पापाजी आणि राजीव अखंड सोबत होते.
अच्छे संस्कार है, भाग्यशाली हो तुम रीमा, मेघा जैसी बहू मिली है. मम्मीजींच्या पाठीवर थोपटत कौतुक करणाऱ्या बुवाजी. गेले 2-3 दिवस निरनिराळ्या प्रसंगात मेघाच्या वागण्या बोलण्याचे सूक्ष्म निरीक्षण सुरू होते. आज शेवटी ओठांवर स्तुती आली. बहू त्यांच्या परीक्षेत डिस्टिंक्शन मिळवून उत्तीर्ण झाली. कौतुकाचं प्रमाणपत्र मात्र सासूबाईंच्या हवाली केलं. सर्वच लहान मुलांना जेवायला बसवले. जिया आर्याला लवकर झोपणे गरजेचे. दिवे लागणी झाल्यापासून मेघा आर्याला स्कूल बॅग भरण्याची आठवण करत होती आणि आर्याची टाळाटाळ. जेवणानंतर भरणार. 8:30लाच दोघींना जेवू घातले आणि काही होमवर्क असेल तर संपवा, मी येते थोड्या वेळात, हे सांगतच तिने वर पाठवले. आज जास्त जण जेवायला नाहीत तर पुरुष आधी महिला नंतर असे नकोच, सर्वजण एकत्रच जेवायला बसूया, राजीवची सूचना. वेळेवर जेवलो तर नीट वेळेवर झोपता येईल. उद्या स्कूल आहे. ती लवकर उठणार हे माहीत असलेला तो, तिच्या आरामाची चिंता. मुगडाळीच्या खिचडीची प्लेट त्याच्या हातात सोपवताना त्याने चकित होत पाहिलंच तिच्याकडे. राजीव, फक्त आजच्या दिवस लंघन करा, पोटाला आराम. तिचं ओठ दाबून हसणं. पण रिधिमाशी गप्पा करत समोरच्या सोफ्यावर बसून जेवणाऱ्या तिच्या हातातील प्लेटमध्येही मुगडाळ खिचडीच वाढलेली दिसली आणि चेहऱ्यावर हसू उमटलं. मेघा, तुम्हीही मला कंपनी देत आहात. You are a darling wife. खिचडी खाण्यावरून रिधिमाने मेघाला चिडवलेच. दुपारी जरा जास्तच जेवण झालं ना, म्हणून आत्ता थोडं साधं जेवते, असं सांगत तिनेही सारवासारव केली. जेवणानंतर लगेच वर जाणाऱ्या राजीवला गौरवने अडवले. आज तुम्हें सोने की बहुत ही जल्दी है, क्यों? हमारे साथ भी बैठो. गौरवने मिचकावलेला डोळा. राजीव केसातून हात फिरवत ओशाळला. अरे कल ऑफिस है, रूटीन स्टार्ट्स, तुम भी सो जाओ, फ्लाइट है ना तुम्हारी. मोघम बोलतच सोफ्यावर बसला. कल ऑफिस क्यों जाओगे? बहू की तो छुट्टी है, तुम भी घर पर रहो. बुवाजींची ठसक्यात सूचना. बहुत सारा काम बाकी है बुआजी, हर किसी ने छुट्टी ले ली तो काम कैसे होगा? डायनिंगवर पाण्याचा जग भरून ठेवणाऱ्या तिच्याकडे एकटक पाहतच बोलणं आणि तिच्या बारीक डोळ्यांचा कटाक्ष त्याच्याकडे. राजीव, उगाच मला चिडवू नका, तुम्हाला विचारून सुट्टी घेतली आहे. आले मोठे काम करणारे CFO. हाँ हाँ, सारी दुनिया का बोझ तो तेरे कंधे पे ही है ना. CFO ना हुआ, प्रधानमंत्री ही हो गया. बुवाजींनी रीतसर टोमणा मारलाच. मेघा खुदकन हसली आणि त्याच्या कपाळावरची शीर तडकलीच. मेघा, तुम्ही रूममध्ये या, फिर दिखाता हूँ. संध्याकाळपासून खूप हसत आहात.
ये हमारे पड़ोस में कौन रहता है? कल देर रात तक बातें, जोर से हंसना और एक जोर की चीख भी सुनी मैंने. बुवाजींचा प्रश्न, चेहऱ्यावर नाराजी, त्यांची झोपमोड झाली. अन पापाजींना पाण्याचा ग्लास देणारी मेघा, काळजात धस्स. ग्लास सांडणारच होता की दोन्ही हातांनी पकडला. देवा, तो आमचाच आवाज. आमच्या बेडरूमच्या खालीच तर बुवाजींची गेस्टरूम आहे. काल मीच तर ओरडले जोरात, झोपाळा. सूरज मेहता का था, फिल्म प्रोड्यूसर, अभी बंद ही है, कोई नहीं रहता वहां. पापाजींनी माहिती पुरवली. तो फिर इतनी रात गए आवाज कहाँ से आ रही थी? बुवाजींमधील डिटेक्टिव्ह जागा झाला आणि डायनिंगजवळ घुटमळणाऱ्या मेघाने हळूच राजीवकडे पाहिलं. तो हसतच होता मिश्किल. मेघा, बुवाजींना सांगूया का वो बकबक करने वाला प्यारा सा भूत कौन था? राजीव, पाहुणे असेपर्यंत आता नो लेट नाईट बाल्कनी गप्पा. आर्या, ही वेळ आहे का होमवर्क संपवायची? बुधवारचा होमवर्क आहे हा. गुरुवार शुक्रवार नुसता टाइमपास करत होतीस तू. आज ही दिवसभर वेळ होता आणि तुला आत्ता आठवला होमवर्क? मेघाच्या रागाचा पारा चढलेला अन सोबत आवाजाची पट्टीही. स्कूल बॅग पॅक करण्यासाठी वर आलेल्या जिया आर्या. मेघाही काही वेळाने पाहायला आली तर घाईघाईत मॅथ्सचा होमवर्क संपवणारी आर्या. आज एन्जॉय, उद्या अभ्यास हे शालेय जीवनाचं सूत्र असणारी आर्या. मम्मा डॅडच्या लग्नात 4 दिवस फक्त धमाल केली आणि रविवारी रात्री 9:30 वाजता आठवला होमवर्क. ती आठवणही जियामुळेच झाली. मुळात मॅथ्सची नोटबुक मिळत नव्हती. बुकशेल्फमधील सर्व वह्या पुस्तके कार्पेटवर पसरवून शोधकार्य सुरू होते आणि नोटबुक मिळता क्षणी जियानेच उघडून चेक केली आणि कळाले, आर्या मॅडमनी रेशो आणि प्रपोर्शन या टॉपिकचा होमवर्कची 6 गणिते सोडवलेलीच नाहीत. माझ्या बुकमधून कॉपी कर पटकन, टीचर ओरडेल, स्ट्रिक्ट आहे आपली मॅथ्सची मॅम. जियाने उपाय सुचवत स्वतःची नोटबुक समोर ठेवली आणि तेवढ्यात मम्मा अवतरली. आर्या, होमवर्क स्वतः करायचा असतो, जियाच्या नोटबुकमधून उतरवून काढायचा नाही. मम्माचा राग पहिल्यांदाच पाहणारी जिया हळूच स्वतःची नोटबुक बंद केली आणि आर्याचं तोंड पडलं. रात्री पोटभर जेवल्यावर झोप येत असताना डोक्याला ताण देऊन गणितं सोडवणं म्हणजे महाकठीण.
म्हणून मी 7 वाजल्यापासून सांगत होते बॅग भर, पण मम्माचं ऐकायचंच नाही. एव्हाना होमवर्क आरामात पूर्ण झाला असता. पुन्हा एकदा मेघाच्या रागाची उसळी अन स्टडी टेबलवर मान खाली घालत गणितांशी दोन हात करणारी आर्या. क्या हुआ मम्मा, हमारी प्रिन्सेस पे गुस्सा क्यों हो आप? मिश्किल प्रश्न दारातून आणि पाठमोऱ्या तिने डोळे गोल फिरवले. आले आर्याचे मसीहा. तिच्या पाठूनच वर आलेला अन जिन्यातच तिचे तारसप्तकातील आर्यासोबतचे प्रेमळ संवाद त्याने ऐकले आणि आता लेकीच्या बचावाची जबाबदारी त्याच्याकडे. तुम्ही तर काही बोलूच नका, तुमच्या लेकीने होमवर्क पूर्ण केलेला नाही. कमरेवर हात ठेवत रागात त्याच्याशी बोलणारी मेघा भुवया उंचावणारच त्याच्या. Megha, this is not fair. मुली आपल्या दोघांच्या आहेत. जस्ट because आर्याने होमवर्क नाही केला तर इन्स्टंटली आर्या फक्त माझी, ब्लेम माझ्यावर. आयु बेटा, what happened? तू विसरली का होमवर्क? प्रेमाने केसावरून हात फिरवणारे डॅड आणि अति केविलवाण्या चेहऱ्याने त्यांना मिठी मारत सहानुभूती गोळा करण्याचा आर्याचा प्रयत्न. तुम्ही अति लाड करूच नका, हे सर्व त्याचेच परिणाम आहेत. नुसतं हुंदडायचंय दिवसभर. अभ्यास कर सांगितलं की पळून जायचं, नंतर करते हे सांगत फक्त टाळाटाळ करत राहायची. तडतडत पुढे जाऊन कान धरणारच होती आर्याचा की त्याने घट्ट मिठीत तिला लपवलं. It's okay mamma, कधीतरी होतं असं, विसरतो आपण महत्वाच्या गोष्टी. त्याच्या बारीक डोळ्यांनी हेतुपूर्वक उच्चारलेल्या शब्दांचा रोख कळत होता तिला. तीही मीटिंग विसरलेली. पण या क्षणी विषय आर्याचा होता, द्वाड नाठाळ लेकीचा. जेवायचं विसरत नाही, क्लब हाऊस लक्षात राहतं, चॉकलेट्सची आठवण असते, फक्त अभ्यास आम्ही विसरून जातो. कशी मस्त सिलेक्टिव्ह मेमरी आहे ना. 4 दिवस वाया घालवलेत, 4. बोटं नाचवत बोलणं आणि तो हसला पटकन. तिच्या कपाळाला आठ्या. And now you are wasting more time. Let her finish homework. तुम्ही बेडवर शांत बसा. त्याचं प्रेमाने पण तितक्याच अधिकारवाणीने सांगणं. अहो पण. I said शांत, प्लीज. बेडकडे इशारा केला. फुरंगटून नाक मुरडत वळलीच ती आणि तो गुंतला आर्याला होमवर्कसाठी मदत करण्यात. घाईत तोंडी गुणाकार चुकलेला लक्षात आणून दिला. गुणोत्तर काढण्याची सोपी ट्रिक समजावली. 6 गणितं चुटकीसरशी संपली. मेघा मात्र मान खाली घालून आर्याने केलेला पुस्तकांचा पसारा आवरत होती. जिया ही शांतपणे मदत करू लागली.
चूक आर्याची आणि राजीव मलाच ओरडतात. तिला एका शब्दाने बोलले नाहीत आणि मलाच म्हणतात शांत बसा. आता हा सर्व पसारा तिने केला आहे, पण आवरायचा आम्ही. मी काही बोलले तर परत हे आहेतच आर्याच्या बाजूने बोलायला सज्ज. माझी राणू गुणाची आहे, सगळं कसं व्यवस्थित आणि टापटीप असतं तिचं. आत्ताही माझ्याकडे पाहून गोड हसते. तिच्या हसण्यानेच राग निवळतो माझा. हे बघ मम्मा, झालं होमवर्क. आनंदात नाचत वही धरली मम्माच्या डोळ्यासमोर. छान. आर्याकडे नाराजीत पाहतच वरवरचं बोलणं. आयु, हेन्सफोर्थ ऑन टाईम होमवर्क पूर्ण करायचा. तू हुशार आहेस बेटा, फक्त नीट लक्ष देऊन अभ्यास कर, म्हणजे मिस्टेक्स होणार नाहीत. अभ्यास स्वतः करायचा, नो कॉपी. आर्याच्या खांद्यावर हात ठेवत समजावणारे डॅड. हसली गोड ती, मान डोलवूनच होकार. अँड जिया, तू आर्याला हेल्प करायची. जर अभ्यासात काही चुकत असेल तर समजावून द्यायचं, समजत नसेल तर पुन्हा नीट शिकवायचं. पण तुझी नोटबुक तिला देऊन जस्ट कॉपी कर असं कधीही सांगायचं नाही. ओके स्वीटू? आर्याची नोटबुक मन लावून पाहणाऱ्या जियालाही सौम्य भाषेत चुकीची जाणीव करून दिलीच. There are no shortcuts to success. दोघींनी लक्षात ठेवा. प्रेमाने जवळ घेतले. केसावर ओठ टेकवत झोपायला सांगितले. मेघा अजूनही बुककेसमध्ये पुस्तक रचत होती. मनात त्याच्याबद्दल राग होता, पण मुलींसोबतचं बोलणं ऐकून मन सुखावलंही. ती पाठमोरी उभी. रागावली आहे जाणवलेलं, पण मुलींसमोर समजूत कशी काढणार? पेच प्रसंग. त्याचं मुलींना पांघरूण घालत तिथेच घुटमळणं तिलाही जाणवलंच, पण नाहीच पाहायचं वळून तिने पक्कं ठरवलेलं. गुड नाईट एव्हरीवन असं म्हणत तो दाराबाहेर पडला. ती थक्क. तो काहीच नाही बोलला. तो चकित. तिने साधं वळूनही नाही पाहिलं. त्याने रूममध्ये येत बेडवर झोकून दिलं स्वतःला. चेंज करून दार लोटून तिनेही कुशीत घेतलं जियाला. पण डोळ्याला डोळा लागेलच कसा? तो सताड डोळ्यांनी छत पाहत होता आणि ती पाहत होती वाट जिया झोपण्याची. राजीव, पुन्हा वाद. जरा कुठे संध्याकाळी सगळं आलबेल झालं असं वाटलं आणि आता पुन्हा हा गोंधळ. मेघा, I know, माझा आवाज थोडा कडक होता. You must be upset. Rajiv, आपल्या रूममध्ये आज रात्रीपासून राहायला येणार होते. येऊ की नको? Megha, just forget everything. ये छोटी मोटी तू तू मैं मैं तो चलती ही रहेगी. प्लीज़ हमारे कमरे में आ जाइए. आपने वादा किया था. I will be waiting. दार पूर्ण उघडं ठेवत त्याने लॅपटॉप सुरू केला. ती येणारच ही खात्री. तोपर्यंत गुंतवावे स्वतःला कामात.
गाढ झोपलेल्या जिया आर्याला दुरूनच प्रेमाने न्याहाळत ती उठली जागेवरून. कोपऱ्यातील बॅग उचलली. मेघा, 10:30 झाले आहेत. अजून खाली काहीजण जागे आहेत. कदाचित दीदीही. त्यांना माझ्याशी गप्पा करायच्या होत्या. जियाला झोपवून येते असं मी म्हणाले, पण मीही आता कंटाळले. दीदींशी उद्या गप्पा मारेन. त्या घरीच असतील माझ्यासोबत. हातातील मोबाईलमध्ये घाईत मेसेज टाईप केला आणि दीदींना पाठवला. दमले आहे, जियासोबतच झोपते. पुढच्याच क्षणी दीदींचं ओके उत्तर आलं आणि तिचा जीव भांड्यात. राजीव उद्या ऑफिसला जाणार. आत्ता तासभर तरी राजीवजींशी बोलता येईल. वॉर्डरोब अरेंज करत गप्पा मारू. मला मदत करणार आहेत आमचे अहो. राजीव, चलो आपको माफ किया. लुटूपुटूचं भांडण विसरून जाऊया. तुम्हाला वाटत असेल तुम्ही रागावलात म्हणून मी येणार नाही. कॉरिडॉरमध्ये कुणीच नाही हे पाहत हँडबॅग उचलून दुडूदुडू धावलीच. रूमचं दार उघडं आहे पाहून आनंद. मान खाली घालूनच घाईत आत शिरत दार पटकन बंद केलं. सरप्राईज! ओरडत वळली आणि हँडबॅग निसटून पायावर पडली. We are really surprise to see you Megha. हाताची घडी घालून मिश्किल नजरेने तिला न्याहाळत उभ्या होत्या दोनही नणंदा, रिधिमा आणि श्वेता. सोबत गौरव जिजाजी आणि अभिमन्यूही. आणि बाल्कनीच्या दारातून फोनवर बोलत आत डोकावणारा तो. कावरी बावरी तिची नजर. राजीव, हे मी काय केलं? पुन्हा घोळ. क्षणभर डोळे मिटत त्याचा हलकासा उसासा. Megha, what a perfect timing. आपको अभी ही आना था. गॉड.